आज आपण 10 लोकांच्या प्रमाणामध्ये रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा veg pulao बनवणार आहोत. एकाच भांड्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही पातेल्यामध्ये बनवा किंवा कुकरमध्ये, खूप छान असा आपला भरपूर भाज्या घातलेला pulao तयार होतो. चवही खूप छान येते. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. pulao बनवण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून हा 3 कप एवढा तांदूळ आहे. वजनामध्ये 600 ग्रॅम एवढे तांदूळ आहेत. तर 10 लोकांसाठी एवढा तांदूळ पुरेसा होतो. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीने हलक्या हाताने याला चोळून 3 ते 4 वेळेला या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता 3-4 वेळेला तांदूळ चांगले धुवून घेतलेत. यामध्ये पाणी घालायचं आणि अर्धा तास आपल्याला हे तांदूळ भिजायला ठेवायचे. आपले तांदूळ भिजतात तोपर्यंत आपल्याला या पद्धतीने सर्व तयारी करून घ्यायची. ज्या ज्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या ते चिरून घ्यायच्या आणि मसालेही काढून घ्यायचे. आता तोपर्यंत आपला जो तांदूळ आहे व्यवस्थित भिजलेला आहे. यातलं सगळं पाणी आता काढून टाकायचे. आता इथे मी एक पातेलं गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही याऐवजी कुकरही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला घालायचे 3 टेबलस्पून एवढं तेल आणि 2 टेबलस्पून एवढं तूप. आता हे गरम झालं की यामध्ये आपण खडे मसाले घालूयात. खडे मसाले अगदी मिनिटभर आपल्याला कमी फ्लेमवरती परतून घ्यायचे आणि लगेच यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा. तर 4 कांदे घेतलेले आहेत मी इथे. कांदा चांगला परतून घ्यायचा. यामध्ये खूप जास्त ब्राऊनही करायचा नाही किंवा अगदीच कच्चाही ठेवायचा नाही. या पद्धतीने त्याला हलकासा सोनेरी रंग यायला लागला की आपल्याला बाकीचं साहित्य यामध्ये घालायचं आहे. या स्टेजला आता गॅसची फ्लेम थोडी कमी करायची. कांदा बघू शकता खूप छान परतलेला आहे. या पद्धतीनेच परतून घ्यायचा. यामध्ये मी 3-4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून एवढं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे पुन्हा आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचे. तर या पद्धतीने छान हे परतून झालेले 2 मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये मी टोमॅटो घालते. तर 2 टोमॅटो घेतलेले तिथे. टोमॅटोच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या फोडी करून घेऊ शकता किंवा टोमॅटो प्युरीही घालू शकता. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मी यामध्ये मीठ घालते. मीठ घालून याला छान परतून घ्यायचं. आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं. आता टोमॅटो छान या पद्धतीने परतून झाला, त्याला मस्त तेल सुटलं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये मसाले घालायचे. तर अर्धा टीस्पून हळद घालते मी, लाल मिरची पावडर घालते, चांगला रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घालते आणि 2 चमचे एवढी यामध्ये धने पावडर घालते. आता कमी फ्लेमवरती हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर मसाले जळतात आणि मग चव चांगली लागत नाही. आता हे छान कमी फ्लेमवरती मिक्स करून घेतले. यामध्ये आपल्याला दही घालायचं, तर दही छान या पद्धतीने फेटून घ्यायचं. 1 कप दही घेतलेलं मी 200 ग्रॅम एवढं दही चांगलं फेटून घ्यायचं. त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढा बिर्याणी मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर दही घातलं तर दही फुटत नाही आणि शक्य असेल तर थोडंसं त्याला रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, जर दही फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर. तर बघू शकता आता हे छान मिक्स करून झालं. आता यामध्ये घालूयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला हे दही घालून त्याला चांगलं परतून घ्यायचं, त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. दही घातल्यानंतर याला चांगलं परतणं खूप गरजेचं आहे. जर हे असंच राहिलं, दही चांगलं शिजलं नाही, चव आंबट लागू शकते आणि तेवढा चांगलंही लागणार नाही आपला pulao. त्यामुळे दही घातल्यानंतर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला या पद्धतीने शिजवून घ्यायचं. तर बघू शकता मस्त आपला आता मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये मी घालते भाज्या. बटाटा घेतलेला आहे, मटार घेतलेले, गाजर घेतलेले आहे, बीन्स घेतले आणि फ्लॉवर घेतला आहे. तर तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यासोबतच भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि आवडत असेल तर थोडासा यामध्ये पुदिना घालायचा. आता हे सगळं आपल्याला या मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्यात आणि यातलं जे बटाटा आहे अर्धवट शिजेपर्यंत आपल्याला याला होऊ द्यायचं. तर या भाज्या पूर्ण न शिजवता आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम कमी करून यावर झाकण ठेवले, 5 मिनटं असंच ठेवलेलं आहे. तर आपण चेक करूयात. तर बघू शकता आपलं जे बटाटा आहे अर्धवट शिजलेलं आहे, पूर्ण न शिजवता अर्धवट शिजवून घ्यायचं. या स्टेजला चेक करायचं तिखट मीठ कमी जर असेल तर, कमी वाटत असेल तर या स्टेजला घालायचं तिखट किंवा मीठ जे त्यामध्ये कमी असेल तर. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेले जे तांदूळ आहेत ते घालायचे. यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ घालायचे. तांदूळ यामध्ये घालून आपल्याला हलक्या हाताने याला भाज्यामध्ये मिसळून घ्यायचे. या पद्धतीने व्यवस्थित याला भाज्यामध्ये मिक्स करायचं, पण तांदूळ तुटणार नाहीत याचीही काळजी घ्यायची. तर त्यामुळे शक्यतो थोडंसं हलक्या हाताने मिक्स करायचं. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं. तर आपण 3 कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत, तर तेवढ्यासाठी आपल्याला यामध्ये 6 कप एवढं गरम पाणी घालायचं. आपण पातेल्यामध्ये बनवतोय त्यामुळे 6 कप पाणी लागणार आहे. जर कुकरमध्ये बनवणार असाल तर तांदळाच्या 1.5 पटच आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणजे 4.5 कप एवढंच पाणी घालायचं आहे. आणि या पद्धतीने पातेल्यात जर बनवलं तर तांदळाच्या डबल पाणी आपल्याला लागतं. आता पाणी घालून मिसळून घ्यायचं एकदा आणि मोठ्या फ्लेमवरती याला एक उकळी येऊ द्यायची. यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे आणखी.
याला एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची. याला एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला याला व्यवस्थित 8 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवलेले गॅसची फ्लेम मी कमी केली आहे. 8-10 मिनटं याला असंच ठेवायचं. 8-10 मिनटानंतर एकदा चेक करायचं, व्यवस्थित चेक करायचं, नाहीतर जो आपला तांदूळ आहे त्याचे तुकडे होतात. त्यामुळे शक्यतो एवढा गरम असताना जास्त हलवायचंच नाही. आपला pulao तयार झालेलं आहे, यामधलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला 10 ते 15 मिनटं हे असंच ठेवायचं. 10-15 मिनटं याला अजिबात हलवायचं नाही, म्हणजे आपला जो तांदूळ आहे तो छान सेट होतो, त्याचे तुकडे होत नाहीत. आणि 10-15 मिनटानंतर बघू शकता आपला जो pulao आहे मस्त तयार झालेला आहे, मोकळा सळसळीत आहे, रंगही खूप छान आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. तर बघू शकता भरपूर भाज्या घातलेला आपला pulao तयार झालेला आहे. तर 10 लोकांसाठीचं हे प्रमाण आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिस्ट देते. तर करून पहा व्हिडिओ, जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.